आणि मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता मुंबईकरांचा हिंद केसरी, द्वारलीकरांचा हरण्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आजच्या या मुळशीच्या केसरी मैदानामध्ये. आणि बरीचशी बैलं आल्या, ती पण बघूया आपण. चला.
नमस्कार.
कुठली बैलं आहेत?
केवळ.
केवलंच आहे. आणि नाव काय?
ह्यो शंभू आहे आणि तो सरपंच.
हे गाडी हीच पालणार आहे का?
हा, घरचीच गाडी पाहणार.
घरची गाडी पालणार आहे. काय बोलायला या आयोजनाबद्दल?
केलं नियोजन चांगलं केलं, फाटी बी चांगली आहे. मैदान बी चांगलं होतं.
चढाव पाठी आहे, चढाव पाठी आहे थोडी.
हा. हा, थोडी चढाव आहे. ह्या भागात हे चांगलं आहे, हे मैदान चांगलं भरतं.
हा, कुठं कुठं राहिलेली आहे ती?
गाडी तो आहे राहिला तिकडे. मग तो आता
सुरुवात झालेली म्हणजे
म्हणजे गट काढतो, पण सीमे जरा घासा घासीत.
घासा घाशीत जातं.
हा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज मुळशी केसरीमध्ये दाखल झालेला आहे, कुठला बैल आणले?
शब्या आहे वाकडवाला.
वाकडवालचा का?
हो.
आणि पायरा काय गुपित आहे का काय?
नाही नाही, पैरा आपला कात्रजकरांचा बैल आहे पिस्तूल म्हणून, त्यांच्यासोबत पैरा आहे आणि पहिल्याच गटाला गाडी.
पहिलेच गटाला आहे का?
हो.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आणल्यात आज?
दोन्ही नाशिकच आहे, आपल्या घरची गाडी.
नाव सांगा ना.
हा रामा ना गुन्हे.
रामा आणि गुन्ह्या.
गुन्हे.
हीच गाडी पाळणार आहे का?
नाही, पेरा आहे.
पायरा वेगवेगळ्या आहेत का?
पेरा वेगळा दोघांना.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठला?
किवळे हवेली.
किवले हवेली. आणि नाव काय?
सर्जा.
सर्जा. काय सांगाल आज या नियोजनाबद्दल?
नियोजन केलं आता चांगलं, बघू आता काय होतं.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मग खेर शिवापूरकरांचा साई पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. काय सांगाल, काय नियोजन आहे आजचा?
आज सिकंदर 81 81 बरोबर. हां, वाईकरांचं.
सिकंदर बरोबर. आणि या मैदानाच्या आयोजनाविषयी काय बोलाल?
आयोजन वगैरे चांगलं आहे, पार्टी वगैरे बघून आलो.
पहिल्यांदाच गाडी पाळणार आहे का साई आणि सिकंदर?
हां, पहिल्यांदाच.
काय बोलाल का, याच्या आधी कुठल्या कुठल्या मैदानामध्ये काही राहिलेलं आहे?
हा, आत्ता ही संभाजीनगरची खरेदी आहे, नवीन खरेदी आहे 21 लाखाची. ते तिकडून आणलेलं आहे. 3 मैदान केले आम्ही, अजून काय 2 मैदान जर आमचं हे जर नियोजन, आज जरा नियोजन केलं, आज बैल पण फ्रेश आहे. आज नियोजन आहे ओकेमध्ये.
चालेल चालेल चालेल, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, बैलाचं नाव सांगा ना मला पाहिजे.
गिरवी सोन्या.
गिरवीचा सोन्या.
हां.
आणि कुठल्या गटात पळणार आहे आज काही?
नाही, तसं काय सांगता येणार.
आणि पायरा काय गुपित असणार का?
गोपी, हां.
काय बोलाल आजच्या या भव्यदिव्य आयोजनाबद्दल?
आहे, मैदान आहे चांगलं.
चांगलं आहे ना?
हां, वराडीचं रान आहे, पळा जोग आहे रान.
उराटीचा रान आहे ना? आणि सोन्या आतापर्यंत काय कुठं कुठं राहिलेलं आहे काही?
सोन्या लय जाग्यावर राहिला.
हा का?
हां, गेल्या वर्षी ह्या मैदानावर राहिला, 4 नंबर केला इथं.
इथं का?
हां.
चालेल, आज पण शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.
तर काय सांगाल, कुठली बैल आल्यात आज?
नमस्कार. किरकटवाडीतला आहे बवंडर.
भवंडर. आणि तो मथुर, म्हणजे 4x4 Mathur आहे.
तो मथुर आहे. हां.
चालेल, शुभेच्छा. गाडीच पडणार आहे का?
हो.
चालेल चालेल.
तर मंडळी, बरीचशी बैलं आली आहेत, अजून येतात, पण थोडा मैदानाला मला वाटतं वेळ होईल चालू व्हायला, 10पर्यंत असं वाटतं चालू होईल. पण जसं काही अपडेट असेल तुमच्यावर पोहोचवण्याचा नक्की माझा प्रयत्न राहील. आणि नक्कीच खूप चांगले आज गाड्या इथं पलताना दिसतील. द्वारलीकरांचा हरण्या आहे, बकासूर आहे, भरपूर सारी बैलं आहेत. कदाचित भुंगा पण असू शकतोय. बघूया कुठली कुठली बैलं आल्यानंतर आपल्याला माहिती पडेल. आता एक छोटासा एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला की माझी एंट्री इथे झालेली आहे. चला बघूया आपण नंतर कुठली बैलं आली ते.